नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठी बातमी समोर आली आहे. अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीचे 5 ते 6 आमदार शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. त्यामुळे राष्ट्रवादीत पुन्हा मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे. अजितदादा गटाच्या 5 ते 6 आमदारांनी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांची भेट घेतली आहे. या भेटीनंतर अजितदादा पवारांचे आमदार शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. राज्य विधिमंडळ अधिवेशनाचा काल पहिला दिवस होता. या दिवशी अनेक राजकीय घडामोडी घडल्या. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष पाटील विधिमंडळाच्या कामकाजासाठी आले होते. यावेळी अजितदादा गटाच्या 5 ते 6 आमदारांनी भेट घेतली. विधानभवनातल्या एका खोलीमध्ये ही भेट झाल्याची माहिती मिळत आहे. विधानभवनाच्या त्या खोलीत पाटलांच्या भेटीला अजितदादा गटाच्या पश्चिम महाराष्ट्रातल्या 4 ते 5 आमदार आल्याची माहिती मिळत आहे. या आमदारांची आणि जयंत पाटलांची काय चर्चा झाली याचा अद्याप काहीही मिळू शकले नाही. मात्र या भेटीनंतर आता अजितदादा गटाचे आमदार शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीत पुन्हा फुटणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे.